डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी व सामाजिक न्याय विभाग यांच्यामार्फत गेल्या 9 वर्षांपासून कामकाज करणाऱ्या समतादूतांच्या प्रलंबित मागण्यांसाठी समतादूतांनी पुणे ते मंत्रालय मुंबई पायी लॉंग मार्च काढला आहे. या लॉंग मार्चच्या आज दुसऱ्या दिवशी समतादूत अर्चना चौरे, समतादूत कल्पना बेलसरे यांची प्रकृती बिघडली आहे. त्यांना दवाखान्यात पोहोचवण्यासाठी विलंब लागला असता तर जीवाशी मुकावे लागले असते. अद्याप शासनाने समतादूत यांच्या मागणीकडे लक्ष दिलेले नसून बार्टीचे प्रशासन देखील रेड्याची कातडी पांघरून बसले असल्याचे पाहायला मिळते. समतादूतांच्या प्रमुख मागण्या काय आहेत याविषयी पाहूयात. समतादूत यांच्या समायोजन विषयी स्वयंस्पष्ट अहवाल बार्टी स्तरावरून मंत्रालय कक्ष अधिकारी यांना 18 मे 2023 रोजी पाठवण्यात आला. अहवाल प्रलंबित न ठेवता शासनाने स्वीकारून समतादूत यांचे समाज कल्याण विभागामध्ये समायोजन 15 ऑगस्ट 2023 पूर्वी करण्यात यावे. समतादूत यांना समायोजनाचे लाभ 2016 पासून देण्यात यावे. समतादूत यांची पगारवाढ शासन आदेशामध्ये नमूद 33,900 पूर्ण पगार लागू करण्यात यावी. सदरील पगार बार्टी आस्थापनेमार्फत देण्यात यावा, कोणत्याही त्रयस्थ कंपनीमार्फत देऊ नये. समतादूत यांना पगाराव्यतिरिक्त TA DA लागू करण्यासंदर्भात बार्टी संस्थेच्या नियामक मंडळात मंजुरी घेऊन निर्णय घेऊन TA DA लागू करण्यात यावा. सर्व समतादूत यांचे विमा काढून समतादूतांना कायमचे विमा संरक्षण देण्यात यावे. पगारवाढ व समायोजन करताना कोणत्याही समादूत यांना वगळण्यात येऊ नये. समतादूत पगारवाढ मार्च 2023 पासून लागू करण्यात यावी.